खुद पर भरोसा.
तर देशाचा पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन थोड्याच वेळात ध्वजारोहण होईल आणि राजघाटावर आधी पंतप्रधान मोदी दाखल झाले, तिथे त्यांनी अभिवादन केलं. त्याचबरोबर आता अनेक मान्यवर मंडळी, देशाचे केंद्रीय मंत्री तिथे उपस्थित आहेत. पंतप्रधानांना मानवंदना देणाऱ्या पथकांमध्ये लष्कर, नौदल, हवाई दल आणि दिल्ली पोलीस यांचा समावेश असतो आणि ही सगळी दलं सज्ज आहेत. यंदा मानवंदना पथकाची कमान ही कमांडर पियुष गौर यांच्याकडे
यार आगे जाओगे.
आणि ही मानवंदना स्वीकारल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्याकडे प्रस्थान करून तिथे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग त्यांचं स्वागत करतील आणि इतरही महत्त्वाचे अधिकारी त्यांच्यासोबत असतील. संरक्षण राज्यमंत्री अजय भट सुद्धा, Chief of Defence Staff General Bipin Rawat, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आपल्याला दिसतायत आणि तिथे पंतप्रधानांच्या स्वागतासाठी आता हे सगळेजण सज्ज झालेले आहेत. कारण राजघाटावर पंतप्रधानांना आपण आता पाहिलं, तिथे अभिवादन करून आता लाल किल्ला परिसरामध्ये पंतप्रधानांचं आगमन होईल आणि पंतप्रधानांच्या स्वागतासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि त्यांच्यासोबत इतर महत्त्वाचे अधिकारी तिथे उपस्थित आहेत.
बैग में रख लो सर, बैग आपका है वो? रख लो सर प्लीज,
आणि आता प्रतीक्षा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींची.
धन्यवाद. अगर इश्यू है तो बैग पकड़ा दो, मैं पीछे टांग लेता हूँ. ऐसे ही रख दो सर. हाँ, नहीं नहीं, मैंने कहा आपको तकलीफ दे रहा हूँ, अगर वो है तो बैग में टांग लेना आप.
इथे आता पंतप्रधानांचं आगमन होईल अगदी काही क्षणातच. मग ध्वजारोहणाचा कार्यक्रम, राष्ट्रध्वजाला राष्ट्रीय सलामी दिली जाईल आणि ध्वजारोहण आणि सलामीच्या वेळी नौदलाच्या जवानांचं पथक हे राष्ट्रगीताची धून वाजवतील आणि मग पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण.
इश्यू नहीं है.
यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात आपले सगळे केंद्रीय मंत्री तर उपस्थित आहेतच, त्याचबरोबर टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक विजेता भालाफेकपटू नीरज चोप्रासह बत्तीस ऑलिम्पिक विजेते खेळाडू सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत, ते आता तिथे उपस्थित आहेत. या सगळ्या खेळाडूंना आजच्या कार्यक्रमाचं विशेष निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
हाँ सर, तभी रखवा दिया, अब क्या करूँगा?
यंदाच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये आजवरची सर्वोत्तम कामगिरी ज्या खेळाडूंनी केली, हे खेळाडू सुद्धा आजच्या पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर कोरोना काळामध्ये ज्यांनी आघाडीवर राहून या कोरोनारूपी शत्रूशी लढा दिला अशा काही कोरोना योद्ध्यांना सुद्धा तिथे आमंत्रित करण्यात आलेलं आहे. यावर्षीचं स्वातंत्र्य दिनाचं वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदाच यंदा स्वातंत्र्य दिन सोहळ्यात पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर
हाँ प्लीज सर.
या ठिकाणी हवाई दलाच्या M I seventeen one V या हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं अमृत आकारामध्ये पुष्पवृष्टी केली जाणार आहे. देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव आणि त्यानिमित्तानंच ध्वजारोहण झाल्यानंतर इथे हेलिकॉप्टरच्या मदतीनं अमृत आकारामध्ये पुष्पवृष्टी केली जाईल. अगदी सोशल डिस्टन्सिंग पाळून या केंद्रीय मंत्र्यांची बसण्याची व्यवस्था, तसेच इतर मान्यवर मंडळी आणि टोकियो ऑलिम्पिकमध्ये कामगिरी केलेले खेळाडू त्यांना देखील आजच्या सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे.